नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आपल्या फार्म हाऊसवरती दिवाळी साजरी होते. तर इकडे बघा, पूजा, दिनेश, आदी आणि शिव हे चारही मिळून फटाकडे फोडत आहेत आपल्या फार्म हाऊसवरती. तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघा, त्यांनी फटाकडे आणले होते. अशा प्रकारे बाहेर फोडतायत ते आता. तर बघा, अशा प्रकारे फटाकडे, कोठी आणलेली आहे, नागबोळी. बघा तिकडे. लाव शिवजी, तू कोठीला लाव. तर आपल्या फार्म हाऊसवरची दिवाळी सुरू आहे आज. तर मुलांसोबत माझी सुद्धा दिवाळी सुरू आहे आज.
जायला जाणार आहे जायला.
मग.
जायला जाणार आहे जायला.
मग. तर आमच्या फार्म हाऊसवरची दिवाळी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अजून परत सुरूच आहे, दिवाळी काही बंद झालेली नाही आहे. त्यांना खूप आनंद होतो आहे. तर त्यांची अजून सुद्धा दिवाळी सुरूच आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.